नमस्कार, Education Plusवर आपले स्वागत आहे. आज आपण परिसर अभ्यास भाग दोन मधील नववा पाठ प्रतापगडावरील पराक्रम या पाठामधील प्रश्न व त्याची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या अक्षरांवरून योग्य शब्द तयार करा. त्यातलं पहिलं आहे, पहा इथे अक्षरं दिलेली आहेत, त्यांचा योग्य क्रम लावायचा आहे आणि त्यावरून योग्य शब्द तयार करायचा आहे. तर ता, ग, प्र, ड, प या प योग्य क्रमाने लावून तयार होणारा योग्य शब्द आहे प्रतापगड. व, रा, य, शी यापासून तयार होणारा शब्द आहे शिवराय. खा, अ, ज, न, ल, फ यावरून तयार होणारा शब्द आहे अफजल खान. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातलं पहिलं आहे, अफजल खानाने कोणता विडा उचलला? उत्तर, अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा ठार मारून आणण्याचा विडा उचलला. दुसरं, प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना कोणता निरोप पाठवला? उत्तर, प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देववितो. प्रश्न तिसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातलं पहिलं आहे, शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीनेच सामना देण्याचे का ठरवले? उत्तर, अफजल खान चालून येत आहे, हे स्वराज्यावर आलेले मोठे संकट आहे, हे शिवरायांनी ओळखले. खान कपटी आणि त्याची फौज मोठी, तर आपले राज्य लहान व सैन्यही छोटे. उघड्या मैदानावर खानापुढे आपला निभाव लागणार नाही हे ओळखून शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीनेच सामना देण्याचे ठरवले. दुसरं, अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना काय म्हणाले?
उत्तर, अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना म्हणाले, गड्यांनो, आपापली कामे नीट करा. भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजी राजांना गादीवर बसवा. मासाहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा. रयत सुखी करा. प्रश्न चौथा, कारणे लिहा. त्यातलं पहिलं, शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. उत्तर, शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला, कारण प्रतापगड हा किल्ला डोंगरावर होता. भोवताली घनदाट जंगल होते. वाटेत उंच उंच डोंगर होते. फौजेला जायला चांगली वाट नव्हती. तोफा चढवायला मार्ग नव्हता. तेथे जंगली जनावरांचा भयंकर सुळसुळाट होता. हा किल्ला चालून जाणे सोपे नव्हते. दुसरं, विजापुरात हाहाकार उडाला. उत्तर, शिवरायांनी विजापूरचा बलाढ्य सरदार अफजल खान यास ठार मारले. त्याच्या फौजेची दानादान उडाली. अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसाबसा निसटला व विजापूरला पोहोचला. त्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. या ठिकाणी प्रतापगडावरील पराक्रम या पाठावरील प्रश्न व त्याची उत्तरे आपण पाहिलेली आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.